नीरा नदीच्या काठावर असलेलं पुरंदर तालुक्यातील मांडकी हे गाव ऊस बागायतदारांचं गाव म्हणून ओळखलं जातं. याच गावामधील शेतकऱ्यांमध्ये आत्ता सध्या जर पाहिलं आपण तर ऊस उत्पादनात जास्तीत जास्त उत्पादन घेण्याची चढाओढ लागल्याचं पाहायला मिळते. आत्तापर्यंत या गावामध्ये सर्वात जास्त उत्पादन म्हणजे एकशे वीस टन उत्पादन ऊसाचं घेण्यात आलेलं आहे एकरी. त्याच्या अगोदर साधारणपणे नव्वद टनापासून सुरुवात होते, ते नव्वद, एकशे दहा, एकशे वीस असं उत्पादन घेणारे शेतकरी देखील आपल्याला पाहायला मिळाले आहेत. आज ज्या शेतामध्ये आपण उभे आहोत ते आहे त्या शेतकऱ्यांनी एकशे वीस टन एकरी उत्पादन घेतलेलं आहे. त्यांच्याबरोबरच आपण बोलणार आहोत कशा पद्धतीने त्यांनी हे उत्पादन घेतलेलं आहे. काय सांगाल शिंदे साहेब, एकरी एकशे वीस टन उत्पादन तुम्ही घेतलेलं आहे, कसं ते साध्य केलं आहे, काय सांगाल?
नमस्कार, मी सचिन अशोक शिंदे, मुक्काम पोस्ट मांडकी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. मी शेती करतो. सुरुवातीला उभी आडवी नांगरट करून आपण एकरी आठ ते दहा डम्पिंगीपर्यंत खत टाकलं होतं, शेणखत टाकलं होतं आणि उ त्याची साडेचार फुटी सरी काढली. साडेचार फुटी सरी काढून दोन फुटावरती रोप लागण केली. रोप आपण कोल्हापूरवरून मागवली होती आणि पहिली आळवणी रोप लागण केल्यानंतर चार दिवसांनी पहिली आळवणी केली आणि प नंतर पंधरा दिवसाच्या अंतराने दोन आळवण्या केल्या, अशा तीन आळवण्या केल्या त्या. त्याच्यानंतर सुरुवातीला आपण पंधरा दिवसाच्या फरकाने तीन फवारण्या घेतल्या होत्या. तीन फवारण्या झाल्यानंतर ऊस दो दोन अडीच महिन्याचा झाल्यानंतर बाळबांधणी केली होती. बाळबांधणी झाल्यानंतर बाळबांधणीला आपण कोंबड खत वापरलं होतं आणि कोंबड खताबरोबरच आपण सुरुवातीला सुपर फॉस्फेट हा प्लेन डोस वापरला होता. नंतरनं मोठी भर देताना चाळीस टक्के सेंद्रिय आणि साठ टक्के रासायनिक असा खतांचा वापर केला होता. तर प बांधणी मोठी बांधणी ह्या या पद्धतीने केली. त्याच्यानंतर तीस दिवसाच्या अंतराने आपण ड्रिपद्वारे त्याला खतं सोडली, वॉटर सोल्युबल खतं तीस दिवसाच्या अंतराने सोडत राहिलो.
कोणत्या जातीच्या ऊसाची लागवड केली होती तुम्ही आणि किती दिवसानंतर ऊस तोडला गेला, एकूण खर्च किती आला?
को शहाऐंशी शहाऐंशी झिरो बत्तीस या वाणाची आपण लागवड केली होती.
तसा खर्च त्याला चाळीस हजारापर्यंत आला सुरुवातीपासून तुटेपर्यंत.
किती दिवसानंतर ऊस तोडला गेला?
ऊस आपला चौदा ते पंधरा महिन्यात तुटला.
किती टन झाला?
आपल्याला एकरी चव्वेचाळीस गुंठ्यात एकशे वीस टनाचा ॲव्हरेज बसलं.
माझं नाव दिलीप खंडेराव जगताप, मांडकी, तालुका पुरंदर. आई जी आता ऊसाच्या स्पर्धा स्पर्धा चालू झाली मांडकीमध्ये, म्हणजे नवीन पिढी तयार व्हायला, नवीन जे तरुण वर्ग आहे तो हा सगळा शेतकरी म्हणजे ह्या ऊस धंद्याच्या शेतीत उतरलेला आहे आता सध्या तरी. आणि जे पहिले आमच्यासारखे होते त्यावेळेस आम्ही पन्नास साठ इथले सत्तर ऐंशीपर्यंत जायचो, पण आता शंभरच्या पुढं प्रत्येक शेतकरी कसा निघाल ऊस हे सगळं बघायला लागलेले आहेत आता.
आधुनिक पद्धतीनं शेती करतायत मुलं, किती खर्च येतो? खर्च वाढलाय का काय झाले?
साधारण आधुनिक पद्धतीने खर्च केला त्यांनी, आता खतं आहेत ना ते क प्रमाण कमी केले, चाळीस पन्नास हजार एकरी खर्च आता चालू आहे, येतोच.
एकरी उत्पादन किती निघतंय, काय निघालं अजून तुम्हाला काय वाटतंय?
आता एकशे वीस टन तर यांनी काढलाच आता, पण आता त्याच्या पुढं काय नाही शक्यता जाऊ शकत नाही असं वाटतंय मला.
हां,
म्हणजे गावच्या दृष्टिकोनाने बघितलं तरी कसं आहे, शेवटी जमिनीवर बी अवलंबून आहे आणि त्यांच्या कार्यकर्ता म्हणजे कसं आहे, ठिबकणी करणे किंवा क ठिबकद्वारे पाणी सोडणे, खतं देणे, त्याच्यावर अवलंबून आहे जास्त म्हणजे हे.
हां, हं.
जमिनीसारखं ऊस असल्यामुळे
हां, आणि कायम ऊसच आहे ना, पन्नास वर्ष झालं आमच्याकडे लिफ्ट आहे आता.
हां, हां,
मांडकी पाणी पुरवठा, भैरवनाथ पाणी, त्या लिफ्टाच्याद्वारे पाटपाण्याने जास्त लोक भिजवतात. काही लोकांना सोय आहेत, विहिरी बोर असल्यामुळे ते ठिबक करू शकतात, पण पाणी प लिफ्टामुळं करता येत नाही त्यांना. का तर ते अखंड पाणी ना उचललं ते पाटानेच पाणी, त्याच्यावर काय होऊ शकणार नाही.
हां,
हे प्रोसिजर म्हणजे ठिबकची असं आहे त्याचं.
बरं, ओके.
या ऊसाचे वय असे होते तर चा चाळीस शेहेचाळीस पन्नास कांडेपर्यंत ऊस होता.
कांदे
हो, आणि आम्हाला वडायला पण लई अडचण दिलं त्यांनी. आणि बघायला गेलं तर आमच्या मोड्या पण लई जबरदस्त होत्या, गुडघापर्यंत चर लागत होतं मालचा. हो,
हां,
होतो
एक ऊस आला तरी पण शेहेचाळीस पन्नासपर्यंत कांडी गेली गावली आम्हाला.
असं समजलं आम्हाला की ऊसाचे तुम्ही तुकडे करून नेले,
किती तुकडं
हां हां, त्या जर बघायला गेलं तर चार कांड होत होतं ऊसाला, चार पाच तुकडे.
मुळी बांधता येत नव्हती, काय नक्की? हां,
आणि मोड्या बांधायला पण थोडी अडचणच होत होते आम्हाला, दुसरं काय नाही. आणि ते असं असतंय, बागायतदार जो आहे ना त्याची मेहनत कोणाला दिखत नाही.
हां,
हो, आणि गावकऱ्यांना काय फक्त टन दिखणार.
ऊसाचं उत्पन्न घेत असताना आमचे बंधुराज, थोरले बंधुराज ग्रामसेवक शिंदे हनुमंत अशोक हे आता भोर येथे कार्यरत आहेत. त्यांचा आठवड्याला हे इथं जागेवरती येऊन मला मार्गदर्शन होत होतं आणि गावातीलच शेतकरी कृषी सेवा केंद्र याचे मालक माधव जगताप यांचं याच्यासाठी बहुमूल्य मार्गदर्शन आपल्याला लाभलेलं आहे. खताचा कसा वापर करायचा, योग्य प्रमाणात किती प्रमाणात खत वापरलं पाहिजे, काय के म्हणजे आप आपल्याला सुरुवातीपासून ते ऊस तुटेपर्यंत यांचं मार्गदर्शन लाभलेलं आहे.
मी सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याचा सभासद असून माझं गाव मांडकी आहे. मांडकी गावामध्ये मी ऊस शेती करतो. तर मी आम्ही सुरुवातीला पहिलं आता आता आमच्या मुलांनी हे केलं, सांगितलं की ते आता नवीन पद्धतीवर सगळं निघालेलं आहे. आता मी काही पाहत नाही जास्त, पण माझ्या माझ्या काळात मी साडेतीन फुटाची सरी आणि टिपरी पद्धतीने लागण आणि जसं दोन नांगरणी म्हणजे डबल नांगरट आडवी उभी ते करतच होतो आम्ही. परत शिवाय तुमचं शेणखत हे बी घालत होतो, पण साडेतीन फुटाची सरी आणि टिपरी लागण असायची. त्या टायमाला मला साधारणतः नव्वद टन हा माझा पहिला उंच उच्चांकी माझं टनेज गावलं होतं. त्या टायमाला माझा साधारण ऐंशी पंच्याऐंशीच्या मेळात असायचं ॲव्हरेज कायम, पण मला त्या वर्षी नव्वद टनाचं ॲव्हरेज गावलं होतं. त्याचं कारण असं होतं की माझा ऊस चारच तासात कारखान्यावर जात होता, कारण एका टोळीच्या पाठीमागं दोन ट्रक असल्यामुळं तो ऊस माझा सकाळी एक भरत होता आणि संध्याकाळचा एक, त्याच्यामुळं मला त्या ठिकाणी नव्वद टनाचं ॲव्हरेज बसलं एकरी.
शेतीमध्ये काही फरक जाणवतोय?
जाणवतोय ना. त्यांची शेती आता कसं होतंय, ड्रीप झालं नवीन ड्रीपमध्ये आता हे करतात. पहिले आम्ही ड्रिंचिंग करत नव्हतो, पहिली सुरुवातीची फवारण्या बिवारण्या कुठल्याच काहीच नव्हतं त्याला, म्हणजे फवारणीसुद्धा आम्ही करत नव्हतो. आणि सुद्धा भानगड असे की आताच्या पद्धतीत जे का नाही ते बराचसा फरक, म्हणजे आधुनिक पद्धतीने लोकांनी बाकीची लोक एकशे वीस एकशे तीस एकशे चाळीस अशी ॲव्हरेज म्हणजे देणारे आम्ही ऐकतो. या त्या टायमाला मी मुलांना म्हणलं की मी नव्वद परत टनापर्यंत काढले, पण तुम्ही शंभरी ओलांडून कधी जाणार? तेव्हा त्यांनी सुद्धा सांगितलं मला की आम्ही सुद्धा करू ते, तर मला समाधान आहे.
मांडकीच्या शेतीच्या विकासामध्ये सर्वात महत्त्वाचा जर भाग कोणाचा असेल किंवा कोणाचं सहकार्य असेल तर मांडकीमध्ये स्थापन झालेल्या सहकारी पाणी पुरवठा संस्थांचं. आणि आपल्या पाठीमागं जर इमारत बघितली तुम्ही तर मांडकी येथील भैरवनाथ सहकारी पाणी पुरवठा सोसायटीची जी इमारत आहे ती इमारत आहे आणि त्याचबरोबर तिथं काही लोक उभे आहेत. आपण त्यांच्याशी जाऊन चर्चा करणार आहोत की मांडकीचा जो विकास झाला त्या विकासामध्ये या पाणी पुरवठा संस्थांचं कसं योगदान आहे, काय योगदान आहे.
अ, काय सांगाल, अ, मांडकीमधील जर पाणीपुरवठा योजनांचा वि- विचार केला किंवा मांडकीमधील एकूणच अ, बागायती शेतीचा विचार केला तर या पाणीपुरवठा संस्थांचा सहभाग कसा आहे, त्याचा कसा फायदा झाला, काय सांगाल?
नाही, तसं ब- बघितलं गेलं या मांडकीच्या विकासामध्ये या पाणीपुरवठ्याचा फार म्हणजे फार मोलाचा सहभाग आहे. आणि जशी ह्या पाणीपुरवठा योजना झाल्या त्या मांडकीचं सगळं आगळं वेगळं रूपच पालटून गेलं. ज्यापासून संस्था झाल्या सुरुवातीला या सगळ्या सहकारात सहकारी संस्था आहे. लोकांच्या माध्यमातून लोकांनी स्व थोडं थोडं शेअरची रक्कम काढून पर्यायाने आमच्या मा महाराष्ट्र बँकेत बॉन्ड करून त्यांचं कर्ज काढून ह्या योजना उभ्या केल्या. आणि या योजना उभ्या केल्यानंतर हळूहळू हळू त्या टप्प्यातनं ते कर्ज पूर्ण फेडलं गेलं. आणि आज रोजी आज रोजी या संस्थेच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांचे जीवनमान पूर्णतः उंचावून गेलेलं आहे.
कशी स्थापना झाली या मांडकीच्या ज्या पाणीपुरवठा संस्था आहेत? एकेकाळी मांडकी हे दुष्काळीच गाव होतं. अगदी जर जवळून जरी नदी जात असली तरी बऱ्यापैकी कमी शे- क्षेत्र हे अ, बागायती होतं आणि कोरडवाहू क्षेत्र हे जास्त होतं. मात्र या मांडकीच्या पाणीपुरवठा योजनांची सुरुवात कोणी केली, ती कशी झाली, काय सांगाल?
आता तसं विचार केलं तर भैरवनाथ सहकारी पाणी पुरवठ्याचे तसे संस्थापक कैलासवासी नारायण महादेव किन्हाळे हे आणि त्यांच्यासोबत जे जुने जाणते मंडळी होते, मग त्यामध्ये गणे गणेश मांडके असतील, आपले पाटील असतील, असे अनेक जुनी मंडळी होती. यांनी फार मोठ्या कष्टातनं ही उभी केली. सुरुवातीला आपल्या आपल्या गावामध्ये मांडकी सहकारी पाणी पुरवठा ही संस्था पहिल्यांदा ओपन झाली, परंतु त्या संस्थेच्या माध्यमातून संपूर्ण क्षेत्र हे काय ओलितेखाली आले नाही. त्यामुळं पर्यायाने ह्या जुन्या जाणत्या मंडळींनी विचार केला की आणखीन आपल्याला एखादी संस्था ओपन केली तर अख्खं मांडकी गाव हे बागायत होईल. त्या दृष्टीने मग नंतर सोमेश्वर कारखान्याकडे जाऊन आपल्याकडे व त्या त्याची विचारणा केली. विचारणा केल्यानंतर त्यांनी सांगितले की बाबा पाठपुरावा करा, तुम्हाला आपण त्याचं बॉन्ड करून द्या देऊ, उपसा सिंचन करायला काय हरकत नाही. त्या निमित्तानं आम्हाला सगळं सगळ्यात महत्त्वाचं श्रीयुत बाबालाल काकडे यांनी फार मोठं मोलाचं सहकार्य केलं. आणि त्यानंतर ते त्यावेळेचे चेअरमन होते. आम्ही मांडकीकरांची विनंतीला मान देऊन त्यांनी ते सगळं आम्हाला त्याचं जे परमिशन असेल हे परमिशन देऊ केलं. आणि त्यानंतर खऱ्या अर्थाने तीच त्याची सुरुवात झाली.
सुरुवातीच्या काळात मांडकीतील किती क्षेत्र ओलिताखाली आलं होतं आणि सध्या किती ओलिताखाली आहे?
आता सुरुवातीच्या काळात म्हणजे मांडकी सहकारी पाणी पुरवठा ज्यावेळेस ओपन झाली त्यावेळेस आठशे एकर बागायताखाली सॉरी ओलिताखाली आलं. त्यानंतर जवळजवळ भैरवनाथ सहकारी पाणी पुरवठा ही बाराशे एकराची पुनश्च उपसा जलसिंचन योजना उभी राहिली.
खरं तर मांडकीच्या बागायती क्षेत्रामध्ये वाढ होण्यात या सहकारी संस्थांचं फार महत्त्वाचं योगदान आहे.